आता सर्वांना लाईव्ह दिसत आहे? आवाज येतो सर्वांना? ठीक आहे, ओके. पुन्हा आपण परत सुरुवात करूया. कळशीमध्ये जे एक पासून एकशे वीस पर्यंत, सॉरी एक पासून वीस पर्यंत जे कॉईन टाकले होते तीस पर्यंत, ते सर्व कॉईन आपण कळशीच्या बाहेर काढून घेतलेले आहे आणि परत सुरुवात करूया. काही दर्शकांना लाईव्ह बघण्यामध्ये अडचण जात होती. सर्वप्रथम मी नेहमीप्रमाणे आपल्याला कळशी दाखवून देतो. सर्व दर्शकांना कळशी दाखवून दिलेली आहे. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि आपल्या बीसीला सुरुवात करतो. बीसी मध्ये आपण एक एक्झिट पोल टाकला होता. त्या पोलमध्ये सर्वांना विचारलेले आहे की सर्व सभासदांचे नाव आणि नंबर वाचणे अनिवार्य आहे की डायरेक्टली आपण कॉईन टाकून सुद्धा समोर जाऊ शकतो. म्हणजे ग्रुपला सर्व दर्शकांना, सर्व सभासदांना आपले कॉईन नंबर माहिती आहे. कुणाला कुठला कॉईन दिलेला आहे, कुणाला एक, कुणाला दहा, कुणाला वीस, कुणाला एकशे एकवीस, कुणाला दोनशे, कुणाला तीनशे. तर सर्वांना आपले कॉईन नंबर माहिती आहे आणि सर्वांना माहिती असेलच.
हे असे आपण गृहीत धरूया, सर्वांना माहित आहे आणि आपण समोर चालूया. ग्रुपमध्ये जो एक्झिट पोल दिला होता त्यामध्ये सर्वाधिक मत आलेले आहे. फक्त कॉईन नंबर वाचला तरी चालेल. तर आपण सर्व सर्वात जास्त मत ज्याला मिळालेले आहेत म्हणजे फक्त कॉईन नंबर सुद्धा वाचला तर चालेल, ते आपण सर्व दर्शकांना दाखवून देतो. ग्रुपला एक्झिट पोल दिलेला होता. तर आता आपण फक्त सर्व दर्शकांचे कॉईन नंबर वाचूया आणि समोर चालूया. जय गौमाता बीसी नंबर पाच पॉईंट दोन मध्ये जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर पाच पॉईंट म्हणजे पाचव्या महिन्याच्या दुसऱ्या पाचव्या बीसीचा दुसऱ्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. म्हणजे जे कुठले बीसी निघणार आहे ते आज त्या व्यक्तींनी आपल्या बीसी मध्ये सहा हजार रुपये जमा केलेले आहेत. मागील महिन्याचे तीन आणि ह्या महिन्याचे तीन असे सहा हजार रुपये त्यांना आज डायरेक्टली चाळीस हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजे चौतीस हजार रुपयांचा आज आपल्या बीसी मार्फत फायदा होणार आहे. तर कोणाचा होणार आहे चौतीस हजार रुपयाचा फायदा ते आपण थोड्याच वेळात बघूया. पुन्हा एक वेळेस सर्वांना आपली कडशी दाखवून देतो. सर्वांना कडशी दाखवून दिलेली आहे. फक्त कॉईन नंबर वाचतो, सर्व दर्शकांना आपला कॉईन नंबर माहीतच आहे. कॉईन नंबर एक, कॉईन नंबर दोन, कॉईन नंबर तीन, कॉईन नंबर चार, कॉईन नंबर पाच, कॉईन नंबर सहा. सहा नऊ सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे सहावर मराठी मराठी कॉईन नंबर सहा, कॉईन नंबर सात, कॉईन नंबर आठ, कॉईन नंबर नऊ, नऊवर सुद्धा मराठीमध्ये आहे. कॉईन नंबर नऊ, कॉईन नंबर दहा, कॉईन नंबर अकरा, कॉईन नंबर बारा, कॉईन नंबर तेरा, कॉईन नंबर चौदा, पंधरा, कॉईन नंबर सोळा, कॉईन नंबर सतरा, कॉईन नंबर अठरा, कॉईन नंबर एकोणवीस, कॉईन नंबर वीस, कॉईन नंबर एकवीस, कॉईन नंबर बावीस, कॉईन नंबर तेवीस, कॉईन नंबर चोवीस, कॉईन नंबर पंचवीस, कॉईन नंबर सव्वीस, कॉईन नंबर सत्तावीस, कॉईन नंबर अठ्ठावीस, कॉईन नंबर एकोणतीस, कॉईन नंबर तीस, कॉईन नंबर एकतीस, कॉईन नंबर बत्तीस, कॉईन नंबर तेहतीस, कॉईन नंबर चौतीस, कॉईन नंबर पस्तीस, कॉईन नंबर छत्तीस, कॉईन नंबर सदोतीस, कॉईन नंबर अडोतीस, कॉईन नंबर एकोणचाळीस, कॉईन नंबर चाळीस.
कॉईन नंबर एक्केचाळीस, कॉईन नंबर बेचाळीस, कॉईन नंबर त्रेचाळीस, कॉईन नंबर चौवेचाळीस, कॉईन नंबर पंचेचाळीस, कॉईन नंबर शेहेचाळीस, कॉईन नंबर सत्तेचाळीस, कॉईन नंबर अठ्ठेचाळीस, कॉईन नंबर एकोणपन्नास, कॉईन नंबर पन्नास, कॉईन नंबर एकावन्न, कॉईन नंबर बावन्न, कॉईन नंबर त्रेपन्न, कॉईन नंबर चौपन्न, कॉईन नंबर पंचावन्न, कॉईन नंबर छप्पन, कॉईन नंबर अठ्ठावन्न, कॉईन नंबर एकोणसाठ, कॉईन नंबर साठ, कॉईन नंबर एकसष्ट, कॉईन नंबर बासष्ट, कॉईन नंबर त्रेसष्ट, कॉईन नंबर चौसष्ट, कॉईन नंबर पासष्ट, कॉईन नंबर सहासष्ट, कॉईन नंबर सदुसष्ट, कॉईन नंबर अडुसष्ट, कॉईन नंबर एकोणसत्तर, कॉईन नंबर सत्तर, कॉईन नंबर एकाहत्तर, कॉईन नंबर बहात्तर, कॉईन नंबर त्र्याहत्तर, कॉईन नंबर चौऱ्याहत्तर, कॉईन नंबर पंच्याहत्तर, कॉईन नंबर पंच्याहत्तर, कॉईन नंबर शहात्तर, कॉईन नंबर सत्याहत्तर, कॉईन नंबर अठ्याहत्तर, कॉईन नंबर एकोणऐंशी, कॉईन नंबर ऐंशी, कॉईन नंबर एक्क्याऐंशी, कॉईन नंबर ब्याऐंशी, कॉईन नंबर त्र्याऐंशी, कॉईन नंबर चौऱ्याऐंशी, कॉईन नंबर पंच्याऐंशी, कॉईन नंबर शहाऐंशी, कॉईन नंबर सत्याऐंशी, कॉईन नंबर अठ्ठ्याऐंशी, कॉईन नंबर एकोणनव्वद, कॉईन नंबर नव्वद, कॉईन नंबर एक्क्याण्णव, कॉईन नंबर ब्याण्णव, कॉईन नंबर त्र्याण्णव, कॉईन नंबर चौऱ्याण्णव, कॉईन नंबर पंच्याण्णव, कॉईन नंबर शहाण्णव, कॉईन नंबर सत्त्याण्णव, कॉईन नंबर अठ्ठ्याण्णव, कॉईन नंबर नव्याण्णव, कॉईन नंबर शंभर, कॉईन नंबर एकशे एक, कॉईन नंबर एकशे दोन, कॉईन नंबर एकशे तीन, कॉईन नंबर एकशे चार, कॉईन नंबर एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा. सर्वांनी आपले कॉईन नंबर व्यवस्थित बघून घ्या, कडशीमध्ये जात आहेत नाही जात आहेत. आणि कोणाला असं वाटलं की त्यांचा कॉईन नंबर कडशीमध्ये टाकलेला नाही आहे तर त्यांनी रिव्हर्स घेऊन बघू शकता. कॉईन नंबर एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अ एकशे अठरा, एकशे एकोणवीस, एकशे वीस.
एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एक एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे एकोणतीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडोतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चौपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे एकोणसाठ, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी, एकशे एक्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्त्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे एकोणनव्वद आणि एकशे नव्वद. कुणाला काही लाईव्हमध्ये अडचण आली तर त्यांनी मेसेज करून सांगावं. कॉईन नंबर एकशे एक्क्याण्णव, कॉईन नंबर एकशे ब्याण्णव, कॉईन नंबर एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे, दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन, दोनशे चार, दोनशे पाच, दोनशे सहा, दोनशे सात, दोनशे आठ, दोनशे नऊ, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे तेरा, दोनशे चौदा, दोनशे पंधरा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एकोणवीस, दोनशे वीस, दोनशे एकवीस, दोनशे बावीस, दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस, दोनशे एकोणतीस, दोनशे तीस, दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस, दोनशे तेहतीस, दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस, दोनशे छत्तीस, दोनशे सदोतीस, दोनशे अडोतीस, दोनशे एकोणचाळीस, दोनशे चाळीस. व्हिडिओमध्ये कॉईन नंबर एकवीस हा आतमध्ये गेलेला आहे. कॉईन नंबर एकवीस हा यश गजानन ठाकरे अचलपूर हे आपले मागील महिन्याचे भाग्यशाली विजेते आहेत. म्हणजेच जय गौमाता बीसी नंबर पाच पॉईंट एक चे हे लकी विजेते आहेत. पाचव्या महिन्या पाचव्या बीसीचे पहिलेच लकी विजेते आहेत. चुकून कॉईन कडशीमध्ये गेलेला आहे. जर हा कॉईन निघाला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. कॉईन नंबर दोनशे एक्केचाळीस, कॉईन नंबर दोनशे बेचाळीस, दोनशे त्रेचाळीस, दोन दोनशे चव्वेचाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे शेहेचाळीस, दोनशे सत्तेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे एकोणपन्नास, दोनशे पन्नास, दोनशे एकावन्न, दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न, दोनशे चौपन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे छप्पन, दोनशे सत्तावन्न, दोनशे अठ्ठावन्न, दोनशे एकोणसाठ, दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, दोनशे बासष्ट, दोनशे त्रेसष्ट, दोनशे चौसष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे सहासष्ट, दोनशे सदुसष्ट, दोनशे अडुसष्ट, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर, दोनशे अठ्याहत्तर, दोनशे एकोणऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे एक्याऐंशी, दोनशे ब्याऐंशी, दोनशे त्र्याऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणनव्वद आणि दोनशे नव्वद.
दोनशे एक्क्याण्णव, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे पंच्याण्णव, दोनशे शहाण्णव, दोनशे सत्त्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव आणि तीनशे. एकूण तीनशे कॉईनपैकी तीनशे कॉईन कळशीमध्ये टाकल्या गेलेले आहेत. आज दोनशे नव्याण्णव कॉईन कळशीमध्ये टाक टाकायचे होते. चुकून कॉईन नंबर एकवीस यश गजानन ठाकरे अचलपूर, यश भाऊ गजानन ठाकरे अचलपूर हा चुकून कॉईन कळशीमध्ये गेलेला आहे. हा कॉईन जर निघाला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. परत आपण एक कॉईन काढूया. जो कुठला कॉईन निघणार आहे म्हणजेच कॉईन नंबर एकवीस सोडून जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर पाचचा दुसऱ्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. आता कोण असणार आहे दुसरे लकी विजेते ते आपण थोड्याच वेळात बघूया. एकूण म्हणजेच कॉईन नंबर एकवीस वगळता दोनशे नव्याण्णव कॉईन ह्या कळशीमध्ये गेलेले आहेत. आता आपण हे पूर्ण कॉईन मिक्स करूया. काय वाटते, झाले असेल सर्व कॉईन मिक्स? जो सर्व कॉईन मिक्स करून झालेले आहेत. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर पाच पॉईंट दोन चा भाग्यशाली विजेता असणार आहे. तर बघूया आज आपण कोणाच्या घरामध्ये तिळगुळाचा गोडवा जात आहे. तर म्हणजेच मकर संक्रांती निमित्त आज कोणाच्या घरामध्ये तिळगुळाचा गोडवा जाणार हे आपण थोड्याच वेळात बघूया. हे एक आपलं नशीब आहे की ज्याच्या म्हणजे कोणाचा कॉईन निघणार, कळशीमध्ये हात गेल्यानंतर कोणाचा पण कॉईन निघू शकते. आज आता दोनशे नव्याण्णव मेंबर पैकी कोणाचा कॉईन निघणार आहे ते आपण थोड्याच वेळात बघूया. ज्यांचा कोणाचा कॉईन निघणार आहे त्यांनी आजपर्यंत म्हणजेच मागील महिन्यामध्ये आणि ह्या महिन्यामध्ये असे सहा हजार रुपये जमा केलेले आहेत. त्यांना आज आपल्या बीसी मार्फत डायरेक्टली चाळीस हजार रुपये आपण देणार आहोत. म्हणजेच त्यांना चौतीस हजार रुपयांचा आपल्या बीसी मार्फत फायदा होणार आहे. तर कोण असणार आहेत ते भाग्यशाली विजेते ते आपण थोड्याच वेळात बघूया. सर्वप्रथम माझ्या डोळ्याला पट्टी बांधून घेतो. पट्टी बांधण्या अगोदर एक वेळेस पुनश्च कॉईन मिक्स करून घेतो. झाले असेल सर्व कॉईन मिक्स? झाले सर्व दर्शकांना? ठीक. तर बघा डोळ्याला पट्टी बांधत आहे. बघू शकता माझ्या हातामध्ये काही नाही आहे. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर पाच पॉईंट दोनचा भाग्यशाली विजेता असणार आहे. तर कोण असणार आहेत भाग्यशाली विजेते ते आपण थोड्याच वेळात बघूया. सर्वप्रथम कळशी मध्ये हात टाकतो, कळशीवर झाकण काढत आहे. बघू शकता हातामध्ये काही नाही आहे. सर्व कॉईन आधी मिक्स करून घेऊया.
सर्व कॉईन मिक्स करून घेतलेले आहेत. आता कळशीमधून एक कॉईन काढूया. जो कुठला कॉईन असणार तो जय गौमाता बीसी नंबर पाच पॉईंट दोनचा भाग्यशाली विजेता असणार आहे. बघू शकता कळशीमधून एक कॉईन काढलेला आहे. कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी. कॅमेरा टीमला अशी विनंती करेल त्यांनी झूम इन करावे. कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी, कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी, दोनशे ब्याऐंशी, कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी कोणाचा आहे आपण थोड्याच वेळात बघूया. म्हणजेच आधी आपण जे बोललो होतो तिळगुळ मकर संक्रांती निमित्त कोणाच्या घरामध्ये गोडवा जाणार आहे, तिळगुळाचा गोडवा कोणाच्या घरामध्ये जाणार आहे ते आपण बघत आहे. ग्रुपला दिलेल्या पीडीएफ वर सुद्धा तुम्ही बघू शकता. एक मिनिट. कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी कीर्ती कीर्तिताई कात्रे दर्यापूर. बघू शकता ग्रुपला दिलेल्या पीडीएफ वरती कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी, कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी. सर्व दर्शक ग्रुपला दिलेल्या पीडीएफ वर सुद्धा बघू शकता कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी कीर्तिताई कात्रे दर्यापूर. कीर्तिताई कात्रे हे लाईव्ह बघत असतील तर मी सर्व आपल्या बीसी सभासदांच्या कडून कीर्तिताई कात्रे यांना हार्दिक अभिनंदन देतो आणि ताईंना असं सांगतो की तिळगुळाचा गोडवा आपल्या घरापर्यंत पोहोचलेला आहे जय गौमाता बीसीच्या मार्फत. जय गौमाता बीसीच्या मार्फत कीर्तिताई आपल्या घरामध्ये तिळगुळाचा गोडवा नक्कीच पोहोचलेला आहे असं आम्हाला वाटते. कारण बीसी सुरू करण्या अगोदर चर्चा झाली होती की कोणाच्या घरामध्ये तिळगुळाचा गोडवा जाणार आहे आणि कोणाचं नशीब चमकणार आहे हे आपण बघणार होतो. तर मकर संक्रांती निमित्त जे आपले बीसी आहे, बीसी नंबर पाच पॉईंट दोन हे जे भाग्यशाली विजेते कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी कीर्तिताई कात्रे दर्यापूर हे आहेत. कॅमेरा टीमला अशी विनंती करतो त्यांनी झूम इन करावे.
ठीक आहे. अ, सर्वांनी बघितलेलं आहे कॉईन नंबर दोनशे ब्याऐंशी कीर्तिताई कात्रे दर्यापूर. तर अ, कीर्तिताईंना, कीर्तिताई I think कीर्तिताई लाईव्ह बघतच असेल. कीर्तिताईंना मी पुनश्च आपल्या जय गौमाता बीसीच्या सर्व परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही बीसी इथेच थांबवितो. थांबविण्यापूर्वी सर्वांना नम्र विनंती, पुढील वेळेत सुद्धा जसेच ह्या महिन्यामध्ये वेळेवर पैसे जमा केले तसेच पुढील महिन्यामध्ये आणि प्रत्येक महिन्यामध्ये वेळेवर पैसे जमा करावे हीच नम्र विनंती. धन्यवाद.